तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे खजूर पिकाबाबत माहिती व्हावी याकरिता खजूर उत्पादक शेतकरी कार्यशाळेचे आयोजन काल दिनांक सव्वीस जून रोजी करण्यात आले. या कार्यशाळेत खजूर लागवड करण्यात उत्सुक असलेल्या शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. पारंपरिक पिकांच्या तुलनेत कमी पाणी लागणारे, कमी देखभाल लागणारे आणि दीर्घकालीन उत्पन्न देणारे पीक म्हणून खजूर शेतीकडे शेतकऱ्यांचा कल वाढत आहे. जळगाव जामोद मतदारसंघातील काही भागामध्ये जमीन ही खजूर लागवडीसाठी अत्यंत पोषक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसोबतच आधुनिक शेतीकडे वळण्याची गरज आहे, अशी भावना यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी व्यक्त केली. कार्यशाळेमध्ये आप्पासाहेब शेंडगे, प्रकल्प विशेषज्ञ नानाजी देशमुख यांनी कृषी संजीवनी प्रकल्प जालना यांनी खजूर लागवडीबाबत सखोल माहिती दिली. विदर्भातील उष्ण व कोरडे हवामान खजूर लागवडीसाठी अत्यंत योग्य आहे. योग्य जातींची निवड, ठिबक सिंचनाचा वापर, जैविक खते आणि कीड नियंत्रणाची योग्य पद्धत वापरल्यास अल्प गुंतवणुकीतून दीर्घकाळ उत्पन्न मिळवता येऊ शकते, अशी माहिती जगदीश शेंडगे, प्रगतशील शेतकरी, तणवाडी, जिल्हा जालना यांनी दिली. रमेश जाधव, तालुका कृषी अधिकारी जळगाव जामोद आणि श्रीकृष्ण शिंदे, उपकृषी अधिकारी जळगाव जामोद यांनी खजूर लागवडीसाठी उपलब्ध असलेल्या सरकारी योजना, अनुदान आणि प्रशिक्षण कार्यक्रमाची माहिती दिली. फळबाग लागवड योजना, P M F M E योजना आणि प्रक्रिया उद्योगासाठीच्या स्टार्टअप योजना शेतकऱ्यांसाठी मोठा फायदा देऊ शकतात. याशिवाय कृषी विभागामार्फत खजूर लागवडीसाठी दर्जेदार रोपे, तांत्रिक सहाय्य आणि प्रात्यक्षिके उपलब्ध करून दिली जात आहेत. या कार्यशाळेमध्ये खजूर प्रक्रिया उद्योग, निर्यात संधी, आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि मार्केटिंगचे विविध पैलू यावरही विस्तृत मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यशाळेमुळे शेतकऱ्यांना शेतीतील बदल स्वीकारण्यासाठी नवी दिशा मिळाली असून खजूर लागवडीच्या माध्यमातून समृद्धीचे नवीन दार खुले होईल, असा विश्वास आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी व्यक्त केला. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.